अरे काय बाईनं गाणं म्हणलं आणि काय बाईच्या पोरी नाचल्या. मला वाटतंय किरण्या, संजया, भरत्या, अकल्या आणि पंक्या पहिलं गाणं म्हणली ना, ह्या तमाशी मालकीन दिसते.
बहुतेक.
आईला बहुतेक नका म्हणू दादा, ओ उघड नागड भोंगळ करून वड्या वड्याने पळवतेली.
ए का
अरे मालकीनच हाय ती, पहिलं गाणं म्हणलेली.
काय सांगतो? होय.
तो बाईला बोलावतो, व्यवहाराचं बोलतो.
बोले बोले, मी आहे ना.
बोलू ए बाई, ओ बाया ए.
हो हो, जाण्याच्या आधीची मशाल हाती आले मी हौसाच्या भयाल राती. गजमा उड किर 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 रानात सुरात गाती. गजमा उड किर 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 रानात सुरात गाती. दिलाचा दिलदार जीवाचा जीवलग हो, हो, दिलाचा दिलदार जीवा जीवलग कुठं दिसेना मला, कुठं दिसेना मला, इथं दिसेना, तिथं दिसेना, इथं दिसेना, तिथं दिसेना. शोधू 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 कुठे
कुठे
आता, कुठे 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 हाय, कुठे हाय?
कुठे दिसेना झालंय
मला दिसना ना. या माझ्या लीड आहे हो, इथं दिसना, तिथं दिसना, तिथं दिसना.
ते बघ, ते बघ, तिथं बसलाय.
लय लांब बसलाय ग तो. बघू.
हा तो तो
होय, तो टोपीवाला पाहुणा काय?
ए हात वर करा की बाबा.
ओ चष्मावाला पाहुणा
ए
बघू. हा दिसला गो बाई, दिसला, दिसला गो बाई, दिसला. मला बघून गालात हसला गो बाई, हसला. मला बघून गालात हसला गो बाई, हसला. गडी हाकाने हो पाणी हडवा, त्याच्या रूपात गौरान गोडवा, त्याच्या रूपात गौरान उडवा ते जाळ मुकडा सोन्याचा तुकडा, ते जाळ मुकडा सोन्याचा तुकडा, काळजामध्ये ठसला बाई बाई, काळजामध्ये ठसला, काळजामध्ये काळजामध्ये काळजामध्ये.
घे घे, काय खराट लागतं वय, घे की. ए देऊ का तुला देऊ? शटाप.
दिसला गो बाई दिसला, दिसला गो बाई दिसला, मला बघून गालात हसला गो बाई हसला, मला बघून गालात हसला गो बाई हसला.
तुझ्या आईला तुझ्या हराम खोरा, मला ह्यांच्याकडे लक्ष ठेवायला सांगायला लागलाय आणि हळूच उंदराचा पिटुकलो घुसल्या का घुसायला लागलाय.
तो माझ्या राजाचा न्यारा दौला, धाव्या डोळ्याने देत नाही कौला, हो लहरी पटका मानेला झटका, लहरी पटका माने झटका, भालावरी घुसला, भालावरी घुसला, भालावरी भालावरी भालावरी.
वाड्यात चल ना, वाड्यात. ए वाडे घेऊन दूर चल ना, वाडे घेऊन दूर.
डोळा मारतोस?
आणि तुला काय भीती बितावा मी?
अरे मी तुझी आई आहे.
आई
बजाव रे बजाव.
धर बाळा, चोकोबार धर. ये
मला नको दादा.
चांगला असतंय थंडी गारट्याचा रे.
दे रे.
हा फट चल फट.
दिसला गो बाई दिसला, दिसला गो बाई दिसला, मला बघून गालात हसला गो बाई हसला, मला बघून गालात हसला गो बाई हसला, मला बघून गालात हसला गो बाई हसला.
ए ए अरे ह्याला काय झालं?
10 रुपये दे ना.
तुझ्या मायला आता शिक मला कळालं ह्यो डबल गेम आहे ती. गतिरोधक पेक्षा हाडकं बारकी आहे ती आणि हिथं बॉडी दाखवायला लागलाय होय रे. हा कशाचा 50, कशाचा 50 ते?
50 दे मग.
अरे चल भोट च्या मायला बा.
मला बघून गालात हसला गो बाई हसला, हिला बघून गालात हसला.
तुझ्या आईला सारखं हाणून हाणून एक साईड कमी केलीस माझी.
अरे 6 जण आपण.
फाजीलपणा सोडून द्या.
वय वय
बाईच्या पर्सनॅलिटीवरनं वाटतंय मंगलाताई त्याच आहे.
त्याच
ए तरी त्यांना पता विचारतो. लाईनी तुम्हाला व्हा व्यवस्थित बोलू मी. अख्खे नमस्कार भाई.
नमस्कार.
मंगलाताई बनसोडे.
अहो मीच आहे.
अरे बाप रे, वा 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 वा. माफ करा, माफ करा बा, आम्ही तुमची मगाधरणं चेष्टा केली. हे नालायको, हे बेशर्मो, नशीब आपलं ह्याच त्या मंगलाताई. पाय पड.
बोरडे समोर कोण व्यक्ती उभी तुला कळत एक नाही. पाय पडायला कधी पड तिकडं कोण पड पाया पड अलका पाया पड पड पाया लवकर पंक्या पाया पड पाया पंकज किरण भाऊ पाया पड.
नमस्कार.
किरण भाऊ पाया पड.
बोले तो नमस्कार.
तुझ्या माईला तुझ्या स्टाईल मध्ये पाया पडतो, स्टाईल मध्ये पाया पडतो. अरे कोणत्या व्यक्तीच्या पाया पडतोय तुला कळतं काय नालायका? हे त्याला त्या हॉलमध्ये घ्या, हे त्याला त्या अक्षापाशी घ्या, हे त्याला कुठं तर घ्या, पण घ्या
असू दे तुला नदीकडे घेतो.
न.
तू पाया पड.
कोण नाही मगाशी पडलोय ना.
तू पाया पड ना. दादा पाया पड ना.
नाही मगाशी पडलोय, नाही पडलोय.
अरे सोनार पाया पड ना. पड पाया पड पड लवकर पड. आरामखोर बावळट नालायक.
तुझ्या पड पड. किरण्या किरण्या
तसं नाही, तसं नाही.
अरे बाबा नव त्याच्या जॉईंटवर हा नाही सोडून माझ्या सेंटर बोलताव लात घालतोय. शटाप. बर भाई, तुमचा परिचय आम्हाला सांगितला, आता अजून कोण आहे?
माझ्या मुली.
पुरी. काय नाही, काय नाही.
माझ्या आवडते रसिक बंधूंना माझा नमस्कार आहे. माझ्या सर्व अकलूजकर, माझ्या रसिक, माझ्या माता बहिणी ह्या ठिकाणी सर्व आज माझ्या कार्यक्रमाला आलात, तुम्हा सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. त्याचप्रमाणे आपले धवल साहेब, आई साहेब आणि आपले मॅडम ह्या देखील आल्यात. सर्वांनी या ठिकाणी माझ्या कलेला म्हणजे माझ्या कलेला प्राधान्य देऊन या ठिकाणी तुम्ही आलात, याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानते. की मला इतका आनंद वाटला. अकलूजमध्ये पहिल्यापासून माझे कार्यक्रम व्हायचे, त्या टायमाला देखील ह्या ठिकाणी तुम्हा सर्वांची सेवा करीत आले आहे. परंतु आजचा ही कार्यक्रम जो आजचा आहे याबद्दल मला फार वेगळं वाटलं की आतापर्यंत मला ही संधी मिळाली नव्हती आणि यंदा धवल साहेबांनी मला संधी दिली, याबद्दल मी त्यांचे खरंच आभार मानते की या लोककलेला त्यांनी किंमत दिली, लोककलेला साथ केली, याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि आजच्या कार्यक्रमाला आम्ही या ठिकाणी हजर राहिलो आणि आजच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी बहुसंख्येने आश्रय दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानते. 1-2 मिनिटं मी आपला वेळ घालवते. काय जुन्या लोकांना माहित असेल की हा tamasha आता चालू, ही 5वी पिढी चालू आहे. 5 पिढ्या होऊन गेल्या, तुम्हा रसिकांची मी सेवा केली. आमच्या खानदानीमध्ये 3दा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. मी वयाच्या 7 वर्षापासून अजूनही आज तागायत तुमची सेवा करते. आता रनिंग माझं वय 74 आहे, तरी पण मी सेवा सोडली नाही. माझा पहिला पुरस्कार माझे आजोबा भाऊ बापू मांग नारायणगावकर यांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते मिळाला. त्यानंतर माझी आई विठा भाऊ मांग नारायणगावकर, तिला व्यंकटरमण यांच्या हस्ते राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. आणि तिसरा राष्ट्रपती पुरस्कार मला जो मिळाला आहे तो रामनाथ कोविंद यांच्या हस्ते मला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. आता चौथा राष्ट्रपती पुरस्कार माझ्या नितीनला मिळावा, मग तो रसिकांचा माझ्या मुलाला आशीर्वाद द्या, एवढे हात जोडून माझी विनंती आहे. कारण का मी आज दरवर्षी तुम्हा सर्वांचा आशीर्वाद का मागते माझ्या मुलाला, की आता आमच्या खानदानीमध्ये 3 पुरस्कार झाले, आता चौथा पुरस्कार देखील मिळावा आणि थोडाफार माझ्या मुलाला आशीर्वाद तुमचा लागला आहे. परवा 3 तारखेला 3 डिसेंबरला नितीनला महाराष्ट्र राज्य युवा पुरस्कार मिळाला आहे. हा संपूर्ण तुमचा आशीर्वादच आहे. आता फक्त राष्ट्रपती पुरस्कारापर्यंत त्याला जाऊ द्या, हे तुम्हा सर्वांचा आशीर्वाद मिळावा एवढे हात जोडून माझी विनंती आहे. 1-2 मिनिटं मी आपला वेळ घेतल्याबद्दल क्षमा मागते. कार्यक्रम भरपूर आहेत, काय गाणे आहे, विनोद आहे, जोक आहे. सगळ्यांनी शांत रीतीने कार्यक्रम पाहायचा. गडबड घोटाळा अजिबात कोणतं करत नाही.
हे सगळे आपली माणसं आहेत राव, अजिबात नाही.
हा, आणि शेवट गाण्याला तो शेवट गाण्याला आहे का नाही, शेवट गाण्याला सगळ्यांना नाचवायला लावायचा.
हा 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 हा.
हा, सगळ्यांना नाचायचं बरं का शेवट गाण्याला. हा, एन्जॉय. तेव्हा तुम्ही कालवा केला नाही, कोणी गडबड केला नाही, कोणी गोंधळ केला नाही. आजची रात्र घरचा खाडा पडला तरी चालेल.
अगं बाबा, हे देवा बाई, घरचा खाडा म्हणलं रे, समोर बसलं टोपीवाला बाबा बघ कसं घरातल्या घरात हसत बघ ती.
कुठे
ते काय तीच किती मागायचं.
मागाचं वय?
हा तोकते तोकते चष्म्यावर तोकते.
अरे आबा, तिथं लय टोपीवाले, तो एक टोपीवाला, तो एक.
ते काय हे काय तोकते तो हात वर करा की राव बाबा.
हाय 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 हाय,
ए शाबास. ए तोकते हात वर केला ते बघ ते.
असू दे रे, माझं जुनं खोंड आहे ते राहू दे.
हा जुनं खोंड उद्या उसाला सऱ्या घालायच्या ध्यानात ठेवा. घरचा खाडा तुम्ही सगळी पाडा, आणि जर का तुम्हाला सगळ्याला आठवण आली ह्यांच्यावर सुरुवात करा.
पडत आलेच आले.
माझा उपास आहे गप.
सोडा की.
बरं, मुली आहेत ना, चांगल्या आहेत ना, जरा लवकर बोलवा ना.
हो, कशाला
त्यांना म्हणवा आम्ही सगळी तुंबलोय. हे ओय थांबलो काही तुंबलो काही एकच होय.
थांबलोय.
बोलो.
मुली?
हो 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 रंबा हो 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 हो.
कवर
अरे काय भारी पूर्ण नाचले रे.
कसे रे?
त्यांची एक ऍक्शन मला नाही आवडली, ती नाही का रंबा हो हो हो.
कोणची कोणची?
त्या पोरी तुम्हाला चौघाला काय म्हणतात?
आम्हाला आम्हाला
मला नाही, मला नाही, तुम्हाला म्हणतात.
आम्हाला काय म्हणतात?
काय म्हणतात? घ्या काढून काढून काढून.
मी सोडून सोडून.
का तुला काय वावडा आहे वय?
नाही
अगं, बराच बाजार भरलाय मुलींचा.
लय मोठं आहे.
बरं, ह्या मुलींच्या प्रमुख बाई संग मी बोलतो.
बर बर, ओके,
लाईनीत उभा राहावा व्यवस्थित. बोलू मी?
ओके.
ओके.
बिड्डा ये मेरा अड्डा, बिड्डा ये मेरा अड्डा.
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकूंगा नहीं साला. किती मारलंय रे बाबा. देव तुमचा वाटुळ करील, देव तुमचा सत्यानाश करील. आगाय.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदक बर्फी, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली.
अरे सामे आजा सामे, बलम सामे परम सामे सनम सामे. अरे सामे आजा सामे, बलम सामे परम सामे सनम सामे. अरे सामे आजा सामे, बलम सामे परम सामे सनम सामे. अरे सामे आजा सामे, बलम सामे परम सामे सनम सामे. अरे सामे.
उचल उचल ते, उचल ते, आडवं लाव, आडवं लाव. निघ निघ. नालायक बेशरम पाजी हलकट. बरं झालं आतनं 2 हंड्रेड पॅन्ट घालून आला होता. ती बी निघाली असती तर मी बेशुद्ध पडलो असतो. ते कोण बघत बसायचं? येडं ते नालायक आहे ते, असंच बोंगळं फिरतंय कुठं बी, त्याला सवयच आहे.
ते का असं का बरं?
तुम्हाला वाईट वाटलं?
वाटणारच वाईट.
अजिबात नाही बाई, वाईट वाटून घ्यायचं नाही बाई.
का बरं?
मी एक तुम्हाला छोटंसं उदाहरण देतो.
द्या ना.
अहो हा tamasha आहे. tamasha म्हणजे मराठी भाषेचा marathi tamasha, रांगडा tamasha. ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगड्याच्या तोंडातनं, माझ्या तोंडातनं एखादा अभद्र शब्द निघतो किंवा एखादी ॲक्शन वेगळी होती, मनाला लागून घ्यायचं नाही.
का बरं?
सांगू?
सांगा ना.
तुम्ही टीव्ही बघता? टीव्ही बघता?
हो बघतो ना. हा,
आयला टीव्ही बघता म्हणलं सिरियल बी बघत असताल, हिंदी मराठी सिरियल, आणि इंस्टाग्राम तर आता सोशल मीडिया चालूच आहे, ते बी बघत असताल.
ती तर आवडीने बघतो दोन्ही पण. हा हो हो, ते पण बघतो.
मग सिरियल बघता बघता मध्ये जाहिरात येते का? जाहिरात ती बी बघता ना?
येते ना, ते पण बघतो.
म्हणजे जाहिरात कोणची बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शेंडची असती. अहो एका मुलाने बगलं शंट मारला तर त्याच्या माग 50 पुरी चड्डी उपळत्यात. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नावं ठेवतो? बरोबर आहे का नाही मंडळी? बघा माझ्या आया बहिणीने देखील टाळ्या वाजवल्या बघा, म्हणजे बरोबर आहे. म्हणून म्हणतो ही जिवंत कला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका.
नाही नाही,
हा, त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर मनापासून सांगतो, खरंच बाई माफी असावी. या अवसानात या,
हो
जवळ या, जवळ या मुली सगळ्या.
सगळ्या मुली माझ्या
अव्वा एवढ्या काढल्या,
तेवढ्या झाल्या मला त्या.
एवढ्या झाल्या, कलाकार असतील.
हा, अहो पुरी कलाकार आहेत माझ्या, आणि शिवाय इंस्टाग्राम फेमस आहेत.
काय बोलताय, काय सांगताय?
हा हो हो,
इंस्टाग्राम फेमस हे येडे हो, इंस्टाग्राम फेमस पुरी आहेत. बोलवा ना, बोलवा ना.
बोलू का?
हा
अगं Komal, Shaina, Aisha, Neha, Anjali.
Bye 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 bye
वाताला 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 तुझ्या आईला तुझ्या पाय काढू, पाय काढू.
ए थांबाय, पाय काढू, पाय काढू.
अजिबात कुणी आवाज करायचा नाही. ठीक आहे. इकडे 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 इकडे. हे कुणा कुणापाशी गाणं म्हणली सांग बरं.
नाही.
हा नाही म्हणून चपाती झाली का तुझी? सर्व ह्याच का त्या? नमस्कार कोमल, शायना, आयशा, नेहा आणि अंजली, तुम्ही इंस्टाग्राम फेमस आहे म्हणे. मग तुमचं इंस्टाग्राम मधलं गाणं कोणचं गाजलेलं आहे तेवढं दाखवा ना. टायमिंग देऊ. 1 2 3 स्टार्ट.
बादल में बिजली बार बार चमके, दिल में मेरे आज
काय पटलं का मंडळी तुम्हाला? पटलं का? खरं सांगा. अहो तुम्ही माझे मित्र हे, माझे चाहते हे, हे असलं ढिलं पटलं का तुम्हाला? आणि आपल्याकडे एवढं ढिलं चालतं का? नाही ना? हा बघ ते लेकरू बी म्हणताय नाही म्हणून. काय रे, काय रे?
काय
हा सगळं उठलेलं गार केलं.
काय
कार्यक्रम कार्यक्रम.
कार्यक्रम म्हणा.
अरे चढता चाललंय मगा धरणं चढतच गेलं पाहिजे, बरोबर आहे का नाही मित्रांनो? आम्ही सुद्धा इंस्टाग्राम फेमस आहे.
तुम्ही सुद्धा
मग हे असलं पुळपुळीत नाही.
नाही
बादल मी बिजली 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 बिजली. अरे हात आमचं बघा इंस्टाग्राम, मग तुम्हाला कळल.
काय इंस्टाग्राम म्हणा.
उठा, आम्ही खचून काढलेले लेकरा हो.
तुझे गुडघे बुडघे मोडले नाही का?
ते मर्दाचं काम असतं.
असं मग काय असतो?
चल टायमिंग देऊ, टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. 1 2 3 स्टार्ट. ए त्याला हान, त्याला हान, हान त्याला, त्याला साखळदंड बांध. कुठे गेली ही, कुठे गेली? ए तुला काय लाज, तुला काय अक्कल? पुन्हा पुढं बी जाती ढुंगडुंग ढुंगडुंग करत बसती. फक्त माझ्याच पुढं डुंगडुंग डुंगडुंग करायचं. गद्दार हे तू, बेवफा सनम हे तू.
पहिल्यापासून काय रे
विसरलीस, विसरलीस आपलं लहानपणाचं प्रेम. गद्दार हे तू, गद्दार.
क्या बिगड़ा तेरा, तुझे तो नया यार मिल गया, मुबारक तुझे.
हो तिकडे, हो तिकडे, हो तिकडे, हो तिकडे. बा इकडे या. तिला 20 25 30 लाख हजार करोड इंजेक्शन द्या.
अहो मरण ना ती, जाऊ द्या.
अहो जाऊ द्या राव. मग काय इकडं कोणाला बिचा. तुझ्या आईला माझंच खाऊन माझ्यावरच भूक भूक. कशी कालाय?
एकच नंबर. हा
एकदा आपण स्टेजची पायरी चढलो ना की ढिलं पडत नाही, बरोबर आहे का नाही मंडळी? अजून एक कालाय, ती तर कपडे काढूनच आहे.
अजून एक आहे. कपडे काढून
मग बघायचंय, कपडे काढा मित्र हो.
हा
कुमार, पॅन्टी काढायचे
कमरेच्या वरचाच भाग काढायचा,
एकदा तरी काढ की.
खालचा तसाच ठेवायचा.
असे काय?
मी तर कशाला ठेवू, मी बी काढतो.
काय करतो? अरे
My darling baby. A timing देऊ, टायमिंग देऊ. 1 2 3 स्टार्ट.
পায়ে চূড়া হাতের বালা থাকে যদি সিটি গলে কেন দিয়ে যাবেন, তাতে সমান সমান তোমরা বাদাম পাবেন। বাদাম বাদাম দাদা কাঁচা বাদাম, আমার কাছে নাই তো বুবু ভাজা বাদাম, আমার কাছে পাবে শুধু কাঁচা বাদাম।
खुशबू ऐसी कि दुनिया बदल दे। Presenting new KS Spark Deo, now stronger.
समाधान वाटलं. कॅन्सल आहे जवळा. समाधान वाटलं. तुला कसं वाटलं?
मीठ कमी.
मीठ कमी. तुझं कसं काय बाबा?
तू पाहतलं त्याच्याबद्दल वाईट नाही वाटलं, फक्त नाकातले केस जळाले.
बर केस जाईल नाकातली केस जाईल.
गप्प गप आणि गप.
हा समय का?
मग तर हे पांढरं शर्टवाला पोरगाला वळव करतो, कोण आहे रे?
कोण
अबे बारक,
हे चिंगाट?
अबे काय बारक,
ते नाही, हे वळख वळख करते दोघते.
मग ते आधार दिसलंच नाही ना.
उठ रे बाळा, उठ जरा, उठ. अरे उठ ना, का घाबरतो?
उठ ना, अरे उठ की.
उठ, अरे उठ. हे
हा येच येच पोरगी रे ती,
अरे पोरगी रे बाळा, पोरगी. बस बस बाई. हा हे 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 निबार जाते.
येच येच येच, हा येच येच येच.
ओके ओके. वळवळ करते.
लय वळवळ करून राहिलाय.
माहित नाही कोण आहे?
कोण आहे देव?
माहित नाही?
नाही.
सांगू कोण आहे?
कोण आहे
हे बाळा सांगू का? सांगू
क्रिश का गाना
सांगू?
सांग.
अरे यही तो है मुस्कान का आशिक.
तो लग गए हम तेरी मोहब्बत में, तड़प तड़प इस दिल से आह निकलती रही, तुझको सजा दी प्यार की, ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए, तो लुट गए हम तेरी मोहब्बत में, तड़प तड़प इस दिल से आह।
अरे मी आहे ना, घाबरू नको, ये ना. अरे अहो मी आहे ना, ये. अरे एवढा मोठा आशिक तुला दिला, एवढं राव नाचला पाहिजे का नाही माझ्याबरोबर? बरोबर आहे का नाही हो? बरोबर आहे का नाही ताई? ये
दादा हे आला.
अरे कुठे गेला येऊ? ये इकडं, ये जरा जोरात टाळ्या होऊ द्या. त्याला बी वाटलं का नाही उद्या नितीन बाबा बरोबर नाचलो आहे का नाही? हा? आणि हे घाबरायला लागलंय लावा. हा येतो का आता? हे बी आलं. या या, आमच्यातलं कमी असल्या कधी. या ये बाबा, ये ये. नाचणार ना? नाचणार ना? हा. ए कोण रे, कोण कोण रे
लय वळवळ करते दोन कवाचे, लय वळवळ करून राहिले.
हे दोघं? कोण आहे?
कोण माहित नाही?
कोण माहित नाही?
नाही हो.
सांगू तुला कोण आहे?
कोण आहे, कोण आहे?
सांगू? अरे यही तो है मुस्कान काशी.
कोण?
तो लुट गए हम तेरी मोहब्बत में, तड़प तड़प इस दिल से आह निकलती रही, तुझको सदा की प्यार की, ऐसा क्या गुनाह किया तो लुट गए, तो लुट गए हम तेरी.
ए जा, ए सोड त्याला, सोड. ए जा बाबा, जा जा. गतिरोधक वरनं टायर पंक्चर झाला. हा जा बाबा जा, ए जा बाबा जा.
कुमारे, आमचे पैसे दे माग.
हा वन्स मोर, ही बारक्या पोरांचं वन्स मोर वय. हा बाई कशी कलाय आहे का नाही?
एकच नंबर हा.
अहो एकदा आपण स्टेजची पायरी चढलो ना की ढिलं पडत नाही. बरोबर आहे का नाही मंडळी? अजून एक कला आहे.
अजून एक आहे.
हा हा दाखवू, पण माझ्याबरोबर नाचायचं नाचायचं.
आता कोणची? हा कसं
सांगू कोणची? क्रिश का गाना सुनना है क्या?
कसं?
क्रिश का गाना सुनाऊ क्या?
हा हा,
क्रिश का गाना सुनाऊ तो सुन.
क्रिश का गाना सुनेगा क्या?
हाँ सुनेगा.
क्रिश का गाना सुनेगा क्या?
बस मागणे पिपाणी निघाली.
असं कसं गाणं असं आहे का?
हा तसंच येते. अजून तयारी चालली, पुढं बघा कसं कसं होतंय ते. अहो जसे तुम्ही कलाकार आहे तसे आम्ही सुद्धा कलाकार आहे.
तुम्ही कलाकार आहे? येतं काय?
ऐक, तुला कळलं काय ते ऐक.